आता कपडे धुणं इतकं सोपं झालं आहे की साबणाचा वापर न करता देखील आपण अगदी सोप्या पद्धतीने कपडे धुवू शकतो, ते म्हणजे फक्त एका टॅबलेटने. आणि बघू शकतात कॉलर जे आहे पूर्ण खराब झालेले आहे. लाईव्ह रिझल्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे, नक्की ट्राय करून बघा. सुरुवातीला आपल्याला पाण्यामध्ये दहा मिनिटांसाठी शर्टला व्यवस्थित भिजत घालायचं आहे. त्यानंतर बघा शर्टची जी कॉलर आहे पूर्ण खराब झालेली आहे. आपल्याला घ्यायची आहे एक कुठलीही टॅबलेट तुम्ही घेऊ शकतात. मी पॅरासिटामॉल या ठिकाणी घेतलेले आहे आणि व्यवस्थित आपल्याला ज्या ज्या ठिकाणी कॉलर किंवा शर्टचा कुठलाही भाग खराब झालेला असेल त्यावरती टॅबलेटने फक्त व्यवस्थित घासायचं आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकता जी खराब झालेली जी टॅ कॉलर आहे ती अगदी आरामात स्वच्छ निघायला सुरुवात झालेली आहे. यासाठी आपल्याला साबणाची किंवा ब्रशची बिलकुल गरज नाही आहे. लाईव्ह रिझल्ट तुम्ही बघू शकतात, नक्की ट्राय करून बघा. व्यवस्थित शर्टला धुवून घ्यायचा आहे आणि बघा कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये, कमी मेहनतीमध्ये आपला जो शर्ट आहे तो व्यवस्थित सुंदर असा नव्यासारखा दिसायला लागला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि ट्रिक आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.